इंजिनीअरिंग आणि फार्मसीची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार असा प्रश्न विद्यार्थी आणि पालकांना पडलेला आहे. तर त्या संदर्भात ही अधिकृत माहिती महासीईटीच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली आहे. 9 जुलै 2024 रोजी ही एक महत्त्वाची नोटीस प्रसिद्ध झालेली आहे CAP ROUND संदर्भात. ते याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे का CET सेलकडनं ज्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या, तर त्याचा आता वेळापत्रकाच्या ज्या CAP ROUND कधी सुरू होणार आहे, यामध्ये प्रमुख महत्त्वाचं pharmacy म्हणजे बी फार्मसीचा जो CAP ROUND स्टार्ट होण्याची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 12 जुलै 2024पासून बी फार्मसीची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल आणि BE B.TECH म्हणजे इंजिनिअरिंगची, अभियांत्रिकीची जी प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 14 जुलै 2024पासून या प्रवेश प्रक्रिया सुरू होतील. बी pharmacy आणि Pharm D to be announced. आणि इथं बी pharmacy आणि फार्म डीची जी प्रवेश CAP ROUND सुरू होण्याची तारीख जी आहे ती लवकरच घोषित करण्यात येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आता बी pharmacy म्हणजे फार्म डी इंजिनिअरिंगची तारीख तर या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. बी pharmacy प्रॅक्टिस या ठिकाणी म्हटलेलं आहे, त्याची 12 जुलैपासून सुरू होते आणि हायर एज्युकेशन जे आहे याच्या देखील तारखा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे, त्या आपण पाहू शकता. तर अशा पद्धतीने इंजिनीअरिंग आणि फार्मसीकरिता या आता तारखा समोर येत आहे. या तारखांना आता वेबसाईट सुरू होतील. महत्त्वाचं, इंजिनिअरिंगची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याची CAP ROUND सुरू होण्याची तारीख 14 जुलै देण्यात आलेली आहे. 14 जुलैला आता वेबसाईट सुरू होणार का, सुरू झाल्यानंतर त्याच्या संदर्भात कोणत्या सूचना असणार आहे, याची सर्व सविस्तर माहिती, अद्ययावत माहिती आल्यानंतर आपण पुढे देखील वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या पालकांकरिता बघणार आहोत.